बारा मार्चला केज येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयात संतोष देशमुख प्रकरणाची पहिली प्राथमिक स्वरूपाची सुनावणी पार पडली होती. मात्र सव्वीस मार्चच्या विशेष सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. त्यानुसार या सुनावणीसाठी बुधवारी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम पहिल्यांदाच प्रत्यक्षात सहभागी झाले. यावेळी ही सुनावणी बीड येथील विशेष न्यायालयात घेण्यात आली, कारण त्या संदर्भात सीआयडीने सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांच्यामार्फत सुरक्षेच्या कारणास्तव केजऐवजी बीडला सुनावणी घेण्यात यावी असा अर्ज केला होता. बीडच्या विशेष न्यायालयात झालेल्या सुनावणीत यावेळी देखील वाल्मिक कराडसह सर्व आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आलं होतं. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यानच्या घटनांची संपूर्ण मालिका त्यावेळी सांगितली. संपूर्ण घटनेला वाल्मिक कराडनं गाईड केलं होतं असं म्हणत जोरदार युक्तिवाद केलाय. सोबतच या प्रकरणातील साक्षीदारांची ओळख गोपनीय ठेवण्यात यावी आणि आरोपींची संपत्ती मकोका अंतर्गत जप्त करण्यात यावी असे दोन अर्ज न्यायालयात सादर केले. मात्र ही केस आता चार्ज फ्रेम अर्थात आरोप निश्चितीसाठी तयार असल्याचं सरकारी वकिलांनी सांगताच आरोपींच्या वकिलांनी यावरती आक्षेप घेतलाय. आरोपींच्या वकिलांनी त्यांना कागदपत्र न मिळाल्यामुळे चार्ज फ्रेम न करण्याची मागणी केली आहे. आरोपींच्या वकिलांनी कोणती कागदपत्र मागितली आहेत, कोर्टात नेमकं काय काय घडलंय, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी केलेला युक्तिवाद काय आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सुरुवातीला पाहूयात ॲडव्होकेट उज्ज्वल निकम युक्तिवाद करताना खंडणी ते हत्या दरम्यानचा सांगितलेला घटनाक्रम नेमका काय आहे. आवादा ही एक ऊर्जा कंपनी आहे. या कंपनीनं मस्साजोग शिवारात बत्तीस एकर जमिनीवरती गोडाऊन केलंय. सुनील शिंदे हे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत, तर शिवाजी थोपटे हे कंपनीचे भूसंपादन अधिकारी आहेत. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून खंडणी प्रकरणाला सुरुवात झाली. त्या दिवशी परळी येथील जगमित्र कार्यालयात विष्णू चाटे, वाल्मिक कराड यांच्यासोबत कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे यांची बैठक झाली. वेळ सायंकाळी सातची होती. त्यावेळी वाल्मिक कराडने दोन कोटींची खंडणी मागत काम थांबवा असं त्यांना सांगितलं. या ठिकाणचं टॉवर लोकेशन आणि सी डी आर पुरावे सुद्धा उपलब्ध आहेत. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे नऊ ऑक्टोबरला थोपटे यांनी आवादा कंपनीचे उपाध्यक्ष अल्ताफ तांबोळी यांना फोनवरूनच दोन कोटींची खंडणी मागितल्याची माहिती दिली. त्या संदर्भात पोलीस तक्रार द्यावी का अशी देखील विचारणा केली, पण अल्ताफ तांबोळी यांनी तक्रार देऊ नका, ही मोठी लोकं आहेत असं सांगितलं. त्यामुळे या घटनेचा गुन्हा काही नोंद झालेला नाहीये. सव्वीस नोव्हेंबरला सुदर्शन घुले, जो गँगचा प्रमुख आहे, वाल्मिक कराडचा तो निकटवर्तीय सुद्धा आहे. त्या दिवशी साडे अकरा वाजता तो साईटवरती गेला. शिवाजी थोपटे यांना धमकी दिली आणि कराडची मागणी पूर्ण न केल्यास काम बंद करा असं सांगितलं. एकोणतीस नोव्हेंबरला बऱ्याच गोष्टी घडल्या. सकाळी साडे अकरा वाजता वाल्मिक कराडने केज येथील पक्ष कार्यालयातून विष्णू चाटेच्या मोबाईलवरून प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांना फोन केला. घुलेने सांगितलं त्या पद्धतीनं काम करा, अन्यथा कंपनी बंद करा असं सांगितलं. यावेळी सुनील शिंदे यांनी आपला फोन स्पीकरवरती ठेवलेला होता. हे संभाषण शिवाजी थोपटे हे ऐकत होते. थोपटे यांनी वाल्मिक कराड याचा आवाज सुद्धा ऐकल्याचं सांगितलंय.
या संबंधीतील कॉल रेकॉर्डिंग सुद्धा उपलब्ध आहे. एकोणतीस नोव्हेंबरला दुपारी एक वाजता सुदर्शन घुले हा पुन्हा मस्साजोग येथील कार्यालयात गेला आणि कराड यांना भेटा आणि त्यांची मागणी पूर्ण करा असा मेसेज सुनील शिंदे आणि शिवाजी थोपटे यांना दिला. या संदर्भातील रेकॉर्ड केलेला एक व्हिडिओ सुद्धा सुनील शिंदे यांच्याकडे आहे, तो पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात आलाय. सहा डिसेंबरला सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे साडेबारा वाजता आवादा कंपनीच्या मस्साजोग येथील ऑफिसमध्ये गेले. त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ करून मारहाण केली. त्यानंतर शिवाजी थोपटे बाहेर आले. यावेळी सुदर्शन घुले याने सांगितलं की दोन कोटींची मागणी पूर्ण करा किंवा काम बंद करा. कंपनीच्या ऑफिस समोर होत असलेल्या या वादासंदर्भाची माहिती सरपंच संतोष देशमुख यांना त्या ठिकाणच्या कोणीतरी दिली. त्यानंतर हा वाद मिटवण्यासाठी सरपंच देशमुख आणि गावातील काही लोक तिथे आले. सुदर्शन घुलेने संतोष देशमुख यांना त्यावेळी धमकी दिली. त्यानंतर या घटनेची माहिती पोलिसांना दिली गेली. दुपारी दीड वाजता पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर घुले व इतर आरोपींना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलं. पण या सर्व आरोपींना प्रत्यक्ष अटक ही सात डिसेंबर रोजी पहाटे करण्यात आल्याचं दाखवण्यात आलंय. पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं नाही असं देखील निकम यांनी न्यायालयात सांगितलंय. सात डिसेंबरला रात्री आठ वाजता वाल्मिक कराडला घुलेने कॉल केला आणि घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली. यावेळी कराडने अडथळा आणत असतील त्याला संपवा असं सांगितलं. या संदर्भातील सीडीआर पुरावे देखील उपलब्ध आहेत. त्यानंतर आठ डिसेंबरला विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि अन्य एक गोपनीय साक्षीदार केज मांजरसुंबा रोडवरील नांदूर फाटा येथील तिरंगा हॉटेलमध्ये रात्री नऊ वाजता एकत्रित भेटले. यावेळी विष्णू चाटे संतापलेला होता. यावेळी सुदर्शन घुलेने चाटेला सांगितलं की त्या ठिकाणी मी गेलो होतो, पण संतोष देशमुख आडवा आला. त्यावर विष्णू चाटेने वाल्मिक कराडचा मेसेज सुदर्शन घुलेला दिला, आडवे आले तर कायमचा धडा शिकवा. या संदर्भातील टॉवर लोकेशन, गोपनीय साक्षीदार व इतर पुरावे उपलब्ध आहेत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला दुपारी साडेतीन वाजता संतोष देशमुख यांचं केज बीड रोडवरील उमरी फाटा टोलनाका इथून अपहरण करण्यात आलं. त्यांची किती क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली या संदर्भातील फोटो आणि व्हिडिओ यातून ते सगळं दिसत आहे. आरोपी यावेळी हसून आनंद घेत आहेत. आमचे काही होऊ शकत नाही, आमच्यावर यापूर्वीही केसेस आहेत अशी त्यांची धारणा होती. या संपूर्ण घटनाक्रमादरम्यान आरोपींचे एकमेकांना संभाषण झाल्याचे पुरावे सुद्धा उपलब्ध आहेत. त्यामुळे आता ही केस आरोप निश्चितीसाठी तयार आहे असा तब्बल बत्तीस मिनिटांचा युक्तिवाद सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी केला आणि दोषारोप पत्राव्यतिरिक्त कोर्टानं मागणी केलेली इतर काही गोपनीय कागदपत्र आणि डिजिटल पुरावे कोर्टाला सादर केले. त्यानंतर आरोपी वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे यांनी युक्तिवाद करायला सुरुवात केली. त्यांनी न्यायालयात सांगितलं की उज्ज्वल निकम यांनी सांगितलेलं सर्व घटनाक्रम किंवा त्याचे कॉल डिटेल्स अर्थात C D R, tower location, C C T V, video, digital पुरावे आणि आरोपी आणि साक्षीदारांचे जबाब या संदर्भात वारंवार सांगितलं जात आहे, पण त्यातील आम्हाला काहीच मिळालेलं नाहीये. हे सर्व मिळावं यासाठी आम्ही मागील तारखेला देखील अर्ज केलेला होता आणि आजही अर्ज केला आहे. हे सर्व पुरावे कागदपत्र मिळाल्याशिवाय पुढे जाता येणार नाही, आरोप निश्चिती सिद्धच करता येणार नाही. आपण म्हणता म्हणून ही केस ओपन झाली असं होत नाही. त्यानंतर माननीय न्यायाधीशांनी सर्व कागदपत्र आरोपींच्या वकिलांना उपलब्ध करून देण्यात यावेत असे आदेश दिले. त्यावर एक तासात संपूर्ण मागणी केलेले कागदपत्र दिले जातील असं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. ही कागदपत्र मिळाल्यानंतर आम्हाला अभ्यास करण्यासाठी वेळ द्यावा अशी मागणी केल्यानंतर माननीय न्यायालयानं मागणी मान्य करत पुढील सुनावणीची तारीख दहा एप्रिल ही दिली आहे. आरोपींच्या वकिलांना सर्व गोपनीय कागदपत्र, महत्त्वाचे डिजिटल पुरावे मिळाल्यानंतर ते यामध्ये कमतरता शोधण्याचा प्रयत्न करतील. वाल्मिक कराड या प्रकरणात कसा दोषी नाहीये या संदर्भात पुढील सुनावणीत ते युक्तिवाद करू शकतात. त्यामुळे दहा एप्रिलला आता काय घडतंय हे पाहणं अगदीच महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय? ॲडव्होकेट उज्ज्वल निकम वाल्मिक कराडसह त्याच्या गँगला फासावर लटकवणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.